नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खेड तालुक्यातील ग्रामीण भागातील खराब रस्त्यांमुळे नागरिक त्रस्त असल्यानं वंचित बहुजन आघाडी आता मैदानात उतरली आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर बांधकाम विभागाला कडू कारल्यांची भेट देणार आहेत. गेल्या वर्षभरात पाईट ते कुडा घोटवडे हा रस्ता जनावरांनाही चालता येत नाही अशा पद्धतीचा झालाय. 12-13 किलोमीटर अंतर कापण्यासाठी तब्बल 1 ते 1.5 तास लागत आहेत. मॅपवरती मुंबई भीमाशंकर हा रस्ता करंजे हिरे मार्गे पाईट कुडा घोटवडी असा दाखवत असल्यानं या मार्गे अनेक पर्यटक जात असतात, परंतु परत येताना मात्र त्या मार्गी परत येत नाहीत आणि त्या मार्गी गेल्याने त्यांना पश्चातापही सहन करावा लागतोय. निसर्गाच्या सानिध्यातून दराखोऱ्यातून जाणारा रस्ता असून पर्यटकांना तिथला आनंद घेता येत नाही, कारण रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हे मात्र समजायला तयार नाही. रस्त्याच्या साईड पट्ट्या तुटल्या असल्यानं लहान गाड्या खाली उतरायला मागत नाहीत आणि त्यामुळे अनेक वेळा रस्त्यावर वादविवाद होतात. पश्चिम भागातील अनेकांना या रस्त्यामुळे मणक्याचे आजार उद्भवलेत. तालुक्यातील नेते व बांधकाम विभाग जाणून बुजून रस्त्याकडे डोळे झाकत आहे. खेड तालुक्याच्या पश्चिम ग्रामीण भागात यात्रा चालू झाल्या असून दिवाळी आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात भागातील समाज मुंबई, पुणे या ठिकाणी कामानिमित्त असतो आणि या दिवसात तो गावी जात येत असतो. त्यामुळे लवकरात लवकर बांधकाम विभागानं रस्त्याच्या साईड पट्ट्या व खड्डे भरून द्यावेत, नाहीतर लवकरच बांधकाम विभागाला ऐन गोड दिवाळीतच कडू कारल्याची पार्टी देण्यात येणार आहे, असं निवेदन वंचित आघाडीकडून देण्यात आलंय. यावेळी पुणे सल्लागार बाळासाहेब मोरे, खेड तालुका कार्याध्यक्ष दत्ताभाऊ कांबळे, उपाध्यक्ष गणेश भोसले, युवा उपाध्यक्ष तुषार गायकवाड, सल्लागार दीपक नितनवरे, भ्रष्टाचार निर्मूलनचे मारुती साबळे, औंढेगावचे सरपंच प्रदीप शिंदे, यात्रा कमिटीचे अध्यक्ष दत्ताभाऊ शिंदे उपस्थित होते. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.